नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Agnipankh Classes Murud. विद्यार्थ्यांनो, जानेवारी 2025मध्ये आपले नवोदयची परीक्षा होणार आहे आणि त्याच्यानंतर फेब्रुवारीमध्ये आपले स्कॉलरशिप मंथन या परीक्षा होणार आहेत. तर विद्यार्थ्यांनो, आजचा जो व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे, या व्हिडिओचा उपयोग तुम्हाला मंथनच्या परीक्षेसाठी, स्कॉलरशिपच्या आणि नवोदयच्या परीक्षेसाठी सुद्धा होणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, हा व्हिडिओ स्किप न करता तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. अधिक उशीर न करता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. पण तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि जे गरजू विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. तर आज आपण प्रकरण बघणार आहोत की एकाच शब्दाचे भिन्न अर्थ असणार. विद्यार्थ्यांनो, आपल्या या समाजामध्ये आपण दैनंदिन जीवनामध्ये अशा बऱ्याच गोष्टी, बरेच शब्द बोलत असतो की ज्याच्यामध्ये एक शब्द आहे की त्याचे वेगवेगळ्या प्रकारे अर्थ घेतले जाऊ शकतात, बरोबर आहे. पण काय होतं नेमकं की काही शब्द आपल्याला माहिती आहेत पण काही शब्द माहितीच नाही आहेत आणि त्यामुळं आपले मार्क्स जातात मग, किंवा मग आपल्याला माहिती नसल्याच्या अभावामुळं एकदम साधे साधे आणि सोपे सोपे प्रश्न आपल्या हातातून सुटतात आणि आपले मार्क्स कमी होतात, मग आपल्याला वाईट वाटायला लागतं. तर आता हे मार्क्स जर तुम्हाला कायम मिळवायचे असतील तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. बघूयात आज पहिला शब्द कोणता आहे तो सुमन. सुमन फूल आणि पवित्र मन. विद्यार्थ्यांनो बघा, सुमनचा अर्थ काय होतो? फूल आणि पवित्र मन. आता बघा, सुमन म्हणजे काय? फूल. फूल म्हणजे पुष्प, आपल्याला एवढं माहिती की सुमन म्हणजे फूल, पुष्प. पण पवित्र मन, पवित्र मनासाठी सुद्धा सुमन असा शब्द आहे. बघा, सु म्हणजे पवित्र किंवा स्वच्छ आणि मन, ठीक आहे. सुमन फोड जर केली आपण तर सु म्हणजे पवित्र किंवा स्वच्छ आणि मन, तर सुमन असा अर्थ होतो. आणि सुमन हे एका मुलीचं नाव सुद्धा आहे, एका व्यक्तीचं नाव आहे, आपण हे ऐकत असतो. त्याच्यानंतरचं आहे बघा अंतर. अंतर म्हणजे मन, भेद आणि लांबी. अंतर म्हणजे मन, अंतर्मन, अंतरात्मा, आतील आवाज असं आपण बोलत असतो. भेद, अंतर म्हणजे काय? भेद. तर ह्या ठिकाणावरून त्या ठिकाणावरचं जे काय अंतर आहे, डिस्टन्स आहे, भेद आहे, किंवा दोन व्यक्तीमध्ये केले जाणारे वर्गीकरण म्हणा थोडक्यात, किंवा वेगवेगळ्या प्रकारे केले जाणारा मतभेद, तर तो भेद सुद्धा होतो. आणि लांबी म्हणजे एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत जर आपल्याला मोजायचा असेल तर त्याला लांबी असं सुद्धा म्हणतो. त्याच्यानंतर आहे अनंत. अनंत म्हणजे अमर्याद, मोजता न येणारे, अनंत, अमर्याद, त्याला कुठल्याही प्रकारची मर्यादा नाही किंवा कितीही दूरपर्यंत ते जाऊ शकतात. फॉर एक्झाम्पल मध्ये आकाश असेल, नैसर्गिक संख्या असतील, नैसर्गिक संख्या अनंत आहेत, अमर्याद आहेत, आपण त्या मोजू शकत नाहीत. आणि अमर्याद सुद्धा आहेत. अनंत म्हणजे काय? अमर्याद, ज्याला मर्यादा नाही. जसं की आकाश, आकाशाला काही मर्यादा आहे का? ते कुठपर्यंत आहे, काय आहे हे माहिती आहे का? बिलकुलच नाहीये. आणि परमेश्वर, अनंत म्हणजे काय? परमेश्वर. हे अनंता, बघा तुम्ही बऱ्याच ठिकाणी किंवा हे वाक्य ऐकलं असेल की हे अनंता, तर हे अनंता म्हणजे ते परमेश्वराला, देवाला उच्चारून बोललेलं वाक्य आहे. तर अनंतचा अर्थ होतो अमर्याद आणि परमेश्वर सुद्धा. त्याच्यानंतर आहे आस. आस म्हणजे इच्छा, काहीतरी आस आहे माझी म्हणजे इच्छा आहे. त्याच्यानंतर गाडीच्या दोन चाकांना जोडणारा कणा. गाडीचे जे दोन चाक आहेत, बैलगाडी वगैरे तुम्ही पाहिली असेल, आपण ग्रामीण भागात राहतो, तर त्याच्या आतमधील बाजू जे आहे त्या पाटाच्या खाली जे असतं त्याला म्हणायचं की दोन चाकांना जोडणारा कणा, त्याला आस असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर आहे ओढा. ओढा म्हणजे मनाचा कल आणि पाण्याचा लहान ओघ. आपलं मन ज्या दिशेने जातं तिकडं ते ओढलं जातं, त्याला ओढ असं म्हटलं जातं. आणि लहान पाण्याचा पाट किंवा गावातून गेलेली छोटीशा नदीकडे जाणारी नाली, त्याला आपण ओढा म्हणतो. त्याच्यानंतर आहे ऋण. ऋण म्हणजे कर्ज. ऋण म्हणजे काय? कर्ज, लोन. थोडक्यात ऋण म्हणजे कर्ज, लोन, उपकार. एखाद्याने आपल्यावर जर एखादा उपकार केला असेल तर त्याला ऋण असं म्हटलं जातं. आणि वजाबाकीचं चिन्ह, जे की आपण लहानपणापासून अभ्यासत आहोत, बेरीज वजाबाकी, तर वजाबाकीचं चिन्ह मायनस सिम्बॉल म्हणजेच काय असणार आहे? ऋण असणार आहे. अंक, अंक म्हणजे मांडी आणि आकडा, मांडी आणि आकडा म्हणजेच अंक. 1 2 3 4 5 हे आकडे आहेत. ठीक आहे, म्हणजेच काय आहे? अंक आहे. कळ, कळ म्हणजे भांडणाचं कारण आणि गुप्त किल्ली किंवा वेदना. बरोबर आहे. आपण म्हणतो काय कळीचा नारद मुनी आहे, म्हणजे कुठल्या तरी गोष्टीत कळ लावलेला व्यक्ती किंवा काहीतरी फूस लावणे म्हणजे कळ लावणे. त्याच्यानंतर आहे बघा की गुप्त किल्ली म्हणजे काहीतरी कळ, एखादी गोष्ट एकदम सायलेंट ठेवायची, अजिबात कोणाशी काही बोलायचं नाही, त्याला सुद्धा कळ असं म्हटलं जातं. आणि दुसरी आहे की वेदना, जर एखाद्या ठिकाणी काही लागलं असेल तर आपण म्हणतो की बापरे खूप कळ लागत आहे मला, तर ती कळ म्हणजे वेदना. एक कळ शब्द असा आहे पण त्याचा अर्थ भिन्न भिन्न प्रकारे घेतले जातात. त्याच्यानंतरचा शब्द आहे बघा काळ. काळ म्हणजे काय? तर वेळ, यम आणि मृत्यू. काळ आला होता पण वेळच नव्हती. काळ म्हणजे काय? एक वाईट प्रसंग. वाईट प्रसंग म्हणजे असा प्रसंग की त्या प्रसंगामुळे माणसाला डायरेक्ट पूर्ण सगळं विश्व सोडून जावं लागतं. काळ, यमदेव, यमदेवाला सुद्धा काळ असं म्हटलं जातं. मृत्यू म्हणजे मरण, शेवटचा क्षण माणसाचा असतो त्याला काळ असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर आहे गार. गार म्हणजे थंड आणि बर्फाची गोळे. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे कर. कर म्हणजे काय? हात. हात या शब्दाला सुद्धा कर समानार्थी शब्द आहे. त्याच्यानंतर आहे किरण. किरण म्हणजे जो किरण येतो त्याला कर असं म्हटलं जातं. आणि तिसरा किरणचा अर्थ, करचा अर्थ होतो विद्यार्थ्यांनो की शासनाचा सारा, सरकारी सारा म्हणजे जो काही आपण कर भरतो तो शासनाचा सारा, सरकारी सारा म्हणजे कर. त्याच्यानंतर जलद, जलद म्हणजे लवकर, फास्ट आणि ढग, क्लाउड्स, ठीक आहे, त्याला जलद असं म्हटलं जातं. जात, जात म्हणजे काय प्रकार आहे, व्हरायटीज. आपण एखाद्या दुकानात गेलो तर आपण म्हणजे खूप सगळ्या गोष्टी बघत असतो किंवा आपण जनावरांच्या मध्ये बघत असतो. बघा वेगवेगळ्या गाईचा प्रकार बघितला तर गाईमध्ये भरपूर प्रकार आपल्याला बघायला मिळतात. गावरान गाय, जर्सी गाय, गिर गाय, अशा म्हणजे वेगवेगळ्या गाईचे प्रकार म्हणजे जाती आपल्याला बघायला मिळतात, म्हणजे तो प्रकार आहे, ठीक आहे, त्या गाईमध्ये असणारा प्रकार आहे. आणि समाज, समाजामध्ये भरपूर आपण कास्ट बघत असतो, ठीक आहे, जात, समाज. त्याच्यानंतर चिरंजीव, चिरंजीव म्हणजे काय? मुलगा. चिरंजीव म्हणजे काय? मुलगा. माझे थोरले चिरंजीव असा बाबा वगैरे बोलताना आपण ऐकतो. तर चिरंजीवचा अर्थ काय होतो? मुलगा. आणि दुसरा चिरंजीव म्हणजे काय? तर दीर्घायुषी. दुसरा चिरंजीव म्हणजे काय? दीर्घायुषी. आणि आणखीन एक विद्यार्थ्यांचा अर्थ आहे तो म्हणजे नवरा मुलगा, वर. नवरा मुलगा, ठीक आहे, वर म्हणायचं त्याला, वर, नवरा मुलगा, वर. जो नवरदेव होणार आहे त्याच्या पत्रिकेमध्ये सुद्धा आपण बघतो बघा की ची असं लिहून फुल स्टॉप दिलेला असतो, तर त्याचा अर्थ होतो चिरंजीव म्हणजे नवरदेव, ठीक आहे. तर चिरंजीवचा मुलगा, दीर्घायुषी किंवा नवरा मुलगा आणि वर एवढे अर्थ होतात. त्याच्यानंतर आहे जीवन, जीवन म्हणजे आयुष्य, आपलं लाईफ. आणि दुसरं आहे पाणी, पाण्याचा समानार्थी शब्द जीवन आहे, हे तर आपल्याला माहितीच आहे. त्याच्यानंतर आहे जोडा, जोडा म्हणजे काय? जोडपे, जे कपल असतं ना, कपल, त्यांना जोडा म्हटलं जातं. आणि जुने जे व्यक्ती आहेत तर त्यांचे बूट असायचे ना, त्या बुटाला जोडा असं म्हटलं जायचं जुन्या व्यक्तींमध्ये. त्याच्यानंतर आहे डाव, डाव म्हणजे कारस्थान, कपट आणि खेळी. डाव तर काय? कारस्थान म्हणजे एखाद्याबद्दल काहीतरी त्याच्या पाठीमागे कुटाणे करणे किंवा त्याच्याबद्दल वाईट डाव रचणे किंवा वाईट खेळी रचणे म्हणजेच काय असणार आहे? कपट असणार आहे, डाव असणार आहे. आणि खेळी म्हणजे त्याच प्रकारचं आहे किंवा मग काही ग्रामीण भागामध्ये अशी डावाची खेळी सुद्धा खेळली जाते. त्याच्यानंतर आहे धडा, धडा पाठ आणि रिवाज. धडा म्हणजे काय? पाठ. पाठ म्हणजे आपण जे पुस्तकामध्ये बघतो की पहिला धडा, दुसरा धडा, त्याला असंही म्हटलं जातं. आणि रिवाज म्हणजे की रीत आणि परंपरा. त्याच्यानंतरचा शब्द आहे ध्यान. ध्यान म्हणजे चिंतन, समाधी, भोळसट व्यक्ती. ध्यान म्हणजे काय? चिंतन, एखाद्या गोष्टीचं चिंतन करणं. आपण म्हणतो बघा एक साधू होते, ते ध्यान धारणेला बसले. ध्यान करणे म्हणजे काय? तर कुठल्याही गोष्टीचा आजूबाजूचा विचार न करता शांततेनं एकांतात बसणं किंवा डोळे मिटून शांत एका गोष्टीवर लक्ष केंद्रित करणं म्हणजे ध्यान धारणा करणं. समाधी लागणं किंवा एकदम शांत, एक त्याचा जीव नाहीये अशी व्यक्ती त्या पद्धतीने ती घेत असते गेटअप. आणि भोळसट व्यक्ती, एकदम साधारण, त्याला काही समजत नसलेली व्यक्ती, त्याला सुद्धा आपण ध्यान असं म्हणतो. बघूयात विद्यार्थ्यांनो पुढचा शब्द काय आहे तो. पुढचा शब्द आहे तट. तट म्हणजे किनारा, कडा किंवा किल्ल्याची भिंत. किनारा आपण म्हणतो की तट, तट म्हणजे काय? किनारा असेल किंवा एकदम शेवटची बाजू असेल. दोन नदीचा जर दोन्ही बाजूला जर विचार केला, नदीच्या दोन्ही बाजूंचा, म्हणजे हा एक किनारा आणि तो एक किनारा, म्हणजे त्या नदीची शेवटची बाजू किंवा किनारा, ठीक आहे, किंवा कडा म्हणायचं त्याला, कडा. आणि किल्ल्याची भिंत, जसं की सह्याद्रीचा तट खूप मजबूत आहे असं म्हटलं जातं, त्यावेळेला त्याचा अर्थ होतो की सह्याद्रीची भिंत कशी आहे, मजबूत आहे. तर तट या शब्दाचे हे तीन अर्थ आहेत, किनारा, कडा आणि किल्ल्याची भिंत. किनारा, कडा आणि किल्ल्याची भिंत. त्याच्यानंतर आहे तळी. तर तळी म्हणजे काय, तर तळाला, एकदम बुडाला, बुड म्हणतो ज्याला, की तळ, एकदम तळ. तर तळीचा अर्थ होतो तळाला किंवा तलाव किंवा मग ताम्हण. आणि शेवटचं काय, मार्तंडाचा आराधना करण्याचा एक प्रकार आहे. आपल्याकडे प्रत्येकाकडे सण उत्सव साजरी होतात, त्याच्यामध्ये मल्हारी मार्तंडाचा एक उत्सव होतो 7 दिवसाचा. त्याच्यामध्ये शेवटचा जो दिवस असतो त्या दिवशी तळी उचलण्याचा कार्यक्रम आपल्याकडे असतो, ठीक आहे. तर त्याला तळी असं म्हटलं जातं, म्हणजे तो मार्तंडाचा एक आराधना किंवा भक्ती करण्याचा प्रकार आहे. त्याच्यानंतर आहे दंड. दंड म्हणजे काय, शिक्षा. आता तू हे काम केलेलं नाहीयेस किंवा ही चूक केलीस म्हणून तुला दंड देण्यात येतो आहे, तर त्या दंडाचा अर्थ होतो शिक्षा. त्याच्यानंतर आधारासाठी दंड हवाय म्हणजे काठी हवी आहे, तर त्या दंडाचा अर्थ होतो काठी. आणि दुसरा म्हणजे की माझा खूप दंड दुखतोय असं जर म्हटलं तर दंड म्हणजे आपल्या हाताचा अवयव आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर बाहू, दंडाला काय म्हटलं जातं, बाहू. धड, धड म्हणजे मानेखालचा शरीराचा भाग अखंड आणि स्पष्टपणे. धड म्हणजे काय, तर आपला मानेपासून शरीराखालचा जो भाग असतो त्याला धड असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर धड म्हणजे अखंड, ज्याला खंड नाही असा पूर्णपणे, त्याला म्हणायचं धड. धड म्हणजे पूर्ण. आणि दुसरा आहे स्पष्टपणे, कुठल्याही प्रकारचा अडथळा न करता, म्हणजे धड धाकट, तर स्पष्ट एकदम मजबूत अशा पद्धतीने त्याचा अर्थ घेतला जातो. धनी, धनी म्हणजे मालक. आपण जर एखाद्याकडे काम करत असू तर तो कोण असतो, मालक असतो, त्याला धनी असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर श्रीमंत मनुष्य, धनवान मनुष्य, त्याला धनी असं म्हटलं जातं. आणि नवरा, नवरा याला सुद्धा धनी असं म्हटलं जातं. म्हणजे धनीचे हे तीन अर्थ आहेत, मालक, श्रीमंत आणि नवरा. त्याच्यानंतर बघा अंग, अंग म्हणजे शरीराचा एक भाग, शरीराचा एक भाग तो अंग असतो, माहिती आहे आपल्याला. आणि दुसरा आहे की बाजू. तर तू असं म्हणजे बऱ्याच वेळा समाजामध्ये आपण गोष्टी ऐकत असतो की तू दुसरा अंग समजून घे ना, म्हणजे काय, दुसऱ्या पक्षाची बाजू तू समजून घे, त्याला अंग असं म्हटलं जातं. नाद, नाद म्हणजे छंद. एखाद्या गोष्टीचं लहान मूल काय करतं, एक ते एकच गोष्टीचा नाद धरून बसतं, छंद धरून बसतं. त्यावेळेला घरातील व्यक्ती म्हणतो काय एकाच गोष्टीचा नाद लावून बसलायस, तर नाद म्हणजे काय, छंद. ते बेबी काय करतं, एकाच गोष्टीचा छंद लावून बसलेला असतं. आणि दुसरा छंद म्हणजे काय, आवाज. त्याच्यानंतर आहे नाव. नाव म्हणजे होडी, ठीक आहे. आपण नदीमध्ये, तलावामध्ये आणखीन हां, नदीमध्ये वगैरे गेलो तर तिथं होडी असते, बरोबर आहे, जे की पाणी ढकललं जातं हाताने, त्याला होडी असं म्हटलं जातं. आणि कशाचेही नाव, अशी कोणतीच गोष्ट नाही आहे की त्या गोष्टीला कुठलंही नाव दिलं असेल, तर त्याचा अर्थ होतो नाव. तर काय, होडी आणि कशाचेही नाव. त्याच्यानंतर आहे पय. पय म्हणजे दूध आणि पाणी सुद्धा. दूध म्हणजे पय आणि पाणी म्हणजे सुद्धा पय. त्याच्यानंतरचं आहे पर. पर म्हणजे परका, दुसरा कोणीतरी. आणि पीस, पीस म्हणजे पंखा, पंख थोडक्यात, ठीक आहे. पर म्हणजे काय, पंख किंवा दुसरा कोणीतरी, परका म्हणजे पर. पत्र, पत्र म्हणजे काय, चिठ्ठी. पत्र म्हणजे काय, चिठ्ठी. आता चिठ्ठीचे प्रकार नाही आहेत आपल्याकडे, कारण आता सगळं ऑनलाईन झाल्यामुळे चिठ्ठी वगैरे पत्र वगैरे असं काही येत नाही. पण आपण बघतो की मेसेजेस वगैरे आपण जर त्याच्या म्हणजे पूर्वीपर्यंत गेलो, त्याच्या इतिहासामध्ये गेलो तर पत्र किंवा चिठ्ठी हा एक प्रकार आपल्याकडे होता. आणि पान, कुठल्याही झाडाचं पान म्हणजे पत्र, ठीक आहे. त्याच्यानंतर पात्र. विद्यार्थ्यांनो, पत्र आणि पात्र यामध्ये बघा फक्त एका कारणाचा फरक आहे, पण पूर्णपणे अर्थ बदलून जातो. पात्र, पात्र म्हणजे काय, भांड, घरातील भांडे आपण बघतो, रस पात्र असतं, भाजी पात्र असतं, आहे की नाही. तर ते पात्र, चंचू पात्र असतं. हे पात्र म्हणजे किचन मधलं झालं. त्याच्यानंतर नाटकातील भूमिका. नाटकातील भूमिका एखादा व्यक्ती करत असेल तर ते त्याचं पात्र झालं, की सुदामाच्या पात्रामध्ये एक व्यक्ती आहे. पात्र म्हणजे काय, भूमिका त्याची, ठीक आहे. आणि तिसरा अर्थ होतो त्याचा योग्य. योग्य म्हणजे एकदम प्रॉपर आहे, बरोबर आहे, तू या गोष्टीसाठी पात्र आहेस म्हणजे काय, योग्य आहेस. आणि नंतरचा पात्राचा अर्थ होतो नदीचा प्रवाह. बघा विद्यार्थ्यांनो, पात्र चार शब्दांनी अर्थाने घेतलं जातं, भांडे, नाटकातील भूमिका, योग्य आणि नदीचा प्रवाह. त्याच्यानंतर आहे वावर. ग्रामीण भागातील आपल्या मुलांना माहिती आहे वावर कशाला म्हणतो आपण, शेताला म्हणतो, की त्या वावरात, ह्या वावरात, ठीक आहे. त्याच्यानंतर सतत ये जा करणाऱ्या लोकांचा वावर. सतत ये जा ये जा असतो तिकडे, सारखा आमचा नेहमीच वावर होतो, म्हणजे काय, आम्ही तिकडे सतत ये जा करतो. आणि वावर म्हणजेच काय, वर्दळ. आमच्या घराला खूप वावर आहे म्हणजे खूप वर्दळ आहे, याचाच अर्थ ये जा करणाऱ्या लोकांची खूप संख्या आहे. आणि तिसरं काय, शेत. वावर म्हणजे काय, शेत. त्याच्यानंतर मान. मान म्हणजे मोठेपणा. मान म्हणजे काय, मोठेपणा. आईचा मान असतो, बाबांचा मान असतो, मोठ्या ताईचा मान असतो, आजोबांचा मान असतो. हा मान म्हणजे काय, मोठेपणा किंवा सन्मान. आणि दुसरा मान म्हणजे काय, तर शरीराचा एक भाग, ठीक आहे. त्याच्यानंतर आहे पूर. पूर म्हणजे नगर. आता तुम्ही म्हणाल पूर म्हणजे नगर कसं, आपण बघतो बऱ्याच गावाच्या नावाच्या पाठीमागे पूर लागलं जातं, जसं की सोलापूर, कोल्हापूर. तर याचा अर्थ होतो पूर म्हणजे नगर. आणि दुसरा आहे की पाण्याचा पूर म्हणजे नैसर्गिक आपत्ती, ठीक आहे. पाण्याचा पूर म्हणजे काय, नैसर्गिक आपत्ती. वास, वास म्हणजे सुगंध. एखादा सुंदर सुगंध दरवळत आला तर आपण म्हणतो खूप सुंदर वास आलाय, आंबट वास आलाय, गोड वास यायला लागलाय, तेलकट वास येतोय, ठीक आहे. तर वास म्हणजे काय, सुगंध. आणि वास म्हणजे वस्ती सुद्धा. एखाद्या ठिकाणी जर कुठं वस्ती झाली असेल तर तुमचा वास कुठे आहे असं म्हणजे आपण रामायण वगैरे अशा कथेमध्ये किंवा अशा गोष्टीमध्ये, अशा स्टोरीमध्ये वास शब्द कोणत्या अर्थाने येतो हे बघितलेलं आहे, वस्ती या अर्थाने येतो. चला तर विद्यार्थ्यांनो, आजचा आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्हाला आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगायचं आहे आणि जे विद्यार्थी आपल्या चॅनलवर नवीन आहेत अशा विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आम्हाला आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूयात आपण एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.